Hello everyone, welcome back. Sakshi किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला एक आपल्याला भाताची रेसिपी बघायची आहे. आपण भाताचे वेगवेगळे प्रकार पाहत असतो करून, आणि ह्यापूर्वीही तुम्हाला मी वेगवेगळे भाताचे प्रकार करून दाखवले आहेत, जसं की बिर्याणी आहे, पुलाव आहे, मसाले भात आहे, असे बरेच पदार्थ मी तुम्हाला दाखवले आहे. केशरी भात आहे, नारळी भात आहे, हे प्रकार मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर आज जो आपल्याला पदार्थ बनवायचा आहे भाताचाच एक प्रकार करायचा आहे. पण हा जो भाताचा प्रकार आपण पाहणार आहोत हा प्रकार जास्त करून साऊथमध्ये केला जातो. म्हणजे साऊथ इंडियन लोक हा पदार्थ खूप प्रमाणात बनवला जातो त्यांच्या घराघरामध्ये. तर त्या पद्धतीने आपल्याला आज जो आहे भाताचा प्रकार तो आपल्याला बनवायचा आहे. खूप छान आणि टेस्टी असा हा पदार्थ होतो. तर हा पदार्थ जरूर तुम्हीही बनवून पहा. तर त्यासाठी आपल्या रेसिपीकडे आपल्याला वळायचं आहे. तर त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्ही नवीन व्हिडिओज तुम्ही पाहू शकाल. माझ्या सर्वच रेसिपीज या साध्या सोप्या पद्धतीने असतात, जेणेकरून जे नवखे असतील त्यांनाही या रेसिपीज व्यवस्थितरित्या करू शकतील, अशा रेसिपीज आपल्या चॅनलवरती असतात. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला आता आपण वळूया आपल्या रेसिपीकडे. आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे त्यासाठी आपण पाहूया आपली रेसिपी. तर सर्वात प्रथम आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण भात शिजवून घेतल्यानंतर आपण आपल्याला जो साहित्य लागणार आहे, मसाला लागणार, तो मसाला तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी एक थोडासा नारळाचा चव घेतलेला आहे, ओल्या नारळाचा. त्यानंतर आपल्याला 4 ते 5 लसूण घ्यायचे आहेत, 4 ते 5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, कोथिंबीर घ्यायची आहे, थोडंसं जिरं घ्यायचं आहे आपल्याला, आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. जर तुम्ही लसूण खात नसाल तर तुम्ही स्किप केलात तरी चालेल, आणि तुम्हाला तिखट जास्त प्रमाणात हवं असेल तर मिरच्या तुम्ही वाढवून घेऊ शकता. तर हा मसाला आपल्याला जाडसर असा वाटून घ्यायचा आहे. ऑलरेडी मी तेल ठेवलं आहे, तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला राई जिरं फोडणीला द्यायचं आहे, कढीपत्ता द्यायचा आहे फोडणीला. माझ्याकडे अवेलेबल नव्हतं म्हणून मी टाकलेलं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला उडदाची डाळ आणि चण्याची डाळ मी टाकायची आहे आपल्याला फोडणीला, आणि हिंग. आपल्याला हे साहित्य सगळं आपल्याला फोडणीमध्ये टाकायचं आहे. ते फोडणीमध्ये टाकल्यानंतर आपल्याला थोडेसे चमच्याभर आपल्याला शेंगदाणे घ्यायचे, ते रोस्ट करून घ्यायचे आहेत. काजूचे तुकडे थोडेसे टाकून रोस्ट करून घ्यायचे आहेत. म्हणजे ब्राऊन असं होईपर्यंत आपल्याला रोस्ट करायचे आहेत.
जास्त आपल्याला काळपट करायचं नाही. आता थोडेसे ब्राउनिश झालेलं आपण साईडला करून घेऊया. आता ह्याच्यात आपल्याला फोडणीला आपल्याला उडदाची डाळ आणि चण्याची डाळ टाकायची आहे, एक एक चमचा, आणि हिंग टाकायचा आहे. कांदा हा ऑप्शनल आहे, आम्हाला कांदा आवडतो म्हणून मी कांदा ह्याच्यामध्ये टाकत आहे. तो पण थोडासा ब्राउनिश तसा करून घ्यायचा आहे, फ्राय करून घ्यायचा आपल्याला. भात ऑलरेडी मी शिजवून घेतलेला आहे. जसं आपण फोडणीच्या भातासाठी आपण भात शिजवून घेतो त्याप्रमाणेच करायचं आहे. ऑलमोस्ट हे सगळं फ्राय झालेलं आहे. आता जो आपण वाटलेला मसाला आहे तो आपण आता ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बघा मी कसं जाडसर असं वाटून घेतलेलं आहे. हा चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वगैरे वास आहे तो निघून जाईल. चिमूटभर आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायचा आहे आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि चांगलं हे एकजीव करून मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करून थोडं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये, की जेणेकरून व्यवस्थित असं आपलं फ्राय होऊन जाईल आणि शिजवलं जाईल. आता हे चांगलं मस्त परतून झालेलं आहे आपल्याला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये शिजवलेला जो भात आहे तो आपल्याला ॲड करायचा आहे. फोडणीत कोथिंबीरही तुम्ही जरी टाकलात तरी खूप छान असा सुगंध येतो त्याला. तर इथे मी 2 पेल्याचा भात घेतलेला आहे शिजून आणि आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, जसं आपण फोडणीच्या भातासाठी करतो त्याप्रमाणेच. खूप छान अशी रेसिपी आहे आणि साधी सोपी आहे. जसं आपण फोडणीचा भात करतो त्याप्रमाणेच आहे, पण थोडंसं एक याच्यामध्ये वेगळे ट्रिक आहे ती आपल्याला याच्यामधून करायचं आहे. आणि छान असे नाश्त्यासाठी पण तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. वरून थोडा लिंबू पिळायचा आहे. एक लिंबू मी घेतलेला आहे, एक लिंबू मी इथे वरून पिळणार आहे आणि मिक्स करून घेणार आहे. रोज रोज नाश्त्याला पण पोहे वगैरे खाऊन कंटाळा आला असेल तर हे पण तुम्ही बनवू शकता नाश्त्यासाठी. थोडीशी कोथिंबीर आपल्याला टाकायची आहे वरून आणि चांगली मिक्स अशी करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स झालं तर 1-2 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे, मसाला चांगला भाताला लागेपर्यंत चांगला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर आपला तयार झाला आहे chitranna व्हेजिटेबल Rice. तर अशाच साध्या सोप्या रेसिपींसाठी Sakshi Kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून नवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला मला कमेंटमध्ये जरूर कळवा. ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिली तर तुमची रेसिपी कशी झाली हेही मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुमच्या मित्रपरिवारांनाही हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही हा व्हिडिओ पाहता येईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. Thank you for watching.